नमस्कार, R B Channal या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही तुमच्या मुलांवर वारंवार ओरडता का? पण तुम्हाला माहिती आहे का, असं केल्यानं मुलांवर याचे वाईट परिणाम होतात. आता तुम्ही विचार कराल की नेमके कोणते वाईट परिणाम होतात, तर चला पाहूयात. नंबर एक, आई-वडील मुलांना प्रत्येक मुद्द्यावरून टोमणे मारायला लागतात. या गोष्टींचा मुलांच्या मनावर वाईट परिणाम होत असतो. नंबर दोन, जर पालक आपल्या मुलांशी खूप कठोर असतील तर मुलं चिंताग्रस्त होऊ शकतात. नंबर तीन, लहान सहान गोष्टीवरून मुलांवर रागवणं योग्य नाही, त्यामुळे तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता सुरू होईल. नंबर चार, अनेकदा लहानपणापासून टोमणे मारायची सवय असलेली मुलं मोठी झाल्यावर तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतातच, शिवाय ते हट्टी देखील होतात. नंबर पाच, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की पालकांच्या टोमण्यांचा मुलांवर इतका वाईट परिणाम होतो की काही मुलं डिप्रेशनमध्ये जातात आणि गंभीर आजारांना बळी पडतात. नंबर सहा, जी मुले मोठी झाल्यावर आई-वडिलांच्या रागाचा सामना करतात ते अनेकदा अपयशाला तोंड देऊ शकत नाहीत. नंबर सात, वारंवार टोमणे मारल्याने मुलांना राग येऊ शकतो. एक वेळ अशी येईल की मुलं तुमच्यावर चिडून तुम्हाला उलट उत्तर देऊ लागतील. नंबर आठ, पालक या नात्यानं तुम्ही तुमच्या मुलांना शिव्या देणं टाळलं पाहिजे, अन्यथा एकूण त्यांच्या व्यक्तिमत्वावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. नंबर नऊ, तुम्हाला तुमच्या मुलांना प्रेमाने हाताळावं लागेल. खूप कडक राहिल्यानं त्यांचं मानसिक आरोग्यही बिघडू शकतं. त्यामुळे मुलांवर जास्त रागवू नका, त्यांच्याशी प्रेमाने वागा. त्याचबरोबर काही चुकत असल्यास त्यांना समजावून सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.